सागर कांबळे यांचे खूप खूप आम्ही आभार मानतो.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि. साधु साधु साधु. बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
हॅलो फ्रेंड्स, मी रोहन भगवान कासारे, कासारे किचन अँड ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत सोपारा गावामध्ये, नालासोपारा गावामध्ये वेस्टला, आणि इथं एक ऐतिहासिक अशी जागा आहे, ती आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर कुठे जाऊ नका आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आम्ही आलो आहोत साप सोपारा येथे बुद्ध लेणी स्तूप येथे आणि खूप ऐतिहासिक अशी जागा आहे आणि असं बोलतात की स्वतः भगवान gautam buddha येथे आलेले होते. चला तर मग कुठेही जाऊ नका आणि जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जय भीम.
फ्रेंड्स, फायनली आपण इकडे बुद्ध लेणीकडे आलेलो आहोत. हे पहा तुम्ही, खूप असं विशाल काय आहे आणि ह्याला कमीत कमी दोन हजार प्लस इयर्स झालेले आहेत. त्याच्यामुळे थोडंसं हे तुम्ही पाहू शकता, जे वरचं जे लेअर आहे, स्ट्रक्चर आहे, थोडंसं खराब निघालेलं आहे आणि भारत सरकार लवकरात लवकर याचं जतनसुद्धा करणार आहे आणि सा संवर्धनसुद्धा करणार आहे. आणि तर तुम्ही पाहू शकता जागोजागी असे ह्या प्रकारे असे बांधकाम केलेलं आहे. हे बघा, आणि खूप जुनं असं आहे, अडीच तीन हजार वर्षापूर्वीचं आहे. हे एक, हे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात असे भरपूर प्रकार इकडे बांधलेले आहेत. आता आपण एक राऊंड मारूयाचा. जय भीम मित्रांनो, तर आपण आलो आहोत बुद्धस्तूप बघायला इकडे नालासोपारामध्ये आणि खूप ऐतिहासिक असं ही जागा आहे आणि खूप छान आवडली आम्हाला आणि आम्हीही इथे दरवर्षी भेट येत राहू इकडे. तर मित्रांनो, भगवान gautam buddha यांच्या वास्तव्याने पावन झालेल्या नालासोपारा येथील अडीच हजार वर्ष जुन्या बौद्ध स्तूपाचे या बौद्ध स्तूपाचे उत्खनन करून सुशोभीकरण करण्यात येणार आहे लवकरच लवकर. त्याचबरोबर या स्तूपाला जागतिक स्तरावरील बौद्ध धर्मियांच्या प्रचाराचे केंद्र बनवण्याचा विश्वास मुख्य आयोजक भंतंत अध्यदर्शी महाथेरो यांनी व्यक्त केला आहे.
तर मित्रांनो, या बौद्ध स्तूपाकडे येण्यासाठी तुम्हाला नालासोपारा स्टेशनला यायला लागेल आणि तुम्ही नालासोपारा स्टेशनला आला तर तिथून तुम्हाला बसमार्फत तुम्ही ते येऊ शकता, एस टीमार्फत. त्यांना फक्त सोल नालासोपारामध्ये फक्त त्यांना सांगायचं की सोपारा गावात जायचं बौद्ध स्तूपकडे आणि ते तुम्हाला सोडतील. आणि दुसरा पर्याय म्हणजे तुमच्याकडे जर स्वतःचं गाडी असेल, बाईक असेल तर बाईकने तुम्ही अवघ्या दहा मिनटात तिकडे पोहोचू शकतात. आणि रिक्षा ही सुद्धा इकडे येते, तुम्ही शेअरिंग रिक्षासुद्धा इकडून येऊ शकता. आणि खूप जवळ असं आहे, अंदाजे स्टेशनपासून एक ते दीड किलोमीटर हे बौद्ध स्तूप इकडे आहे. पाहू शकता इकडे, हे पहा, दोन ते अडीच हजार वर्ष I think हे खूप जुनं आहे इकडे बांधकाम. आणि इकडे हे जे स्तूप आहे या ठिकाणी gautam buddha, भगवान gautam buddha इथे आलेले असं म्हणतात. आणि खूप बरं वाटतं इकडे येऊन, शांती आहे. आणि ह्या परिसराभोवती इकडे गव्हर्नमेंटने गार्डनसुद्धा बांधलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, सम्राट अशोकचा जय भीम.
सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं
समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जप्रमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु। सब्बपापस्स करणं कुसलस्स उपसम्पदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासनं। धम्मं चरे सुचरितं नतं सुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परं। न तावता धम्मधरो यावता बहुभासति यो च मयि सुतवानं धम्मं कालेन पसति सवे धम्मधरो होतियो धम्मन पपमति। नत्थि मे शरणं वयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मङ्गलम्। नत्थि मे शरणं वयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मङ्गलम्। नत्थि मे शरणं वयं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मङ्गलम्। साधु साधु साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। जय भीम।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धाचा.
नाही नाही तुम्ही ॲक्च्युली आम्हाला भेटला, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं काहीतरी नवीन बघायला पण भेटलं की तुम्ही एवढ्या लांबून आला तिकडे दर्शन घेण्यासाठी.
हा, ते पण बरोबर आहे.
थोडं पाठी
खूप दिवसात.
इथे बुद्ध स्तूपला आम्ही व्हिजिट करताना आम्हाला काही महिला मिळाल्यात आणि महिला पण खूप सपोर्टिव्ह आहेत, जय भीम आहेत आणि खूप लांबून आल्यात इकडे. आणि या संडेच्या दिवशी पण सुद्धा त्या सगळ्या एकत्र येऊन इकडे दर्शन घेण्यासाठी आलेल्या आहेत, स्तूप बघण्यासाठी आलेल्या आहेत. खूप वाख्यानयोग्य असं आहे हे. आणि आम्ही त्यांचा छोटासा एक इंटरव्ह्यू घेणार आहे, तो कुठे जाऊ नका, व्हिडिओ अजून संपलेला नाही आहे. आणि हां, सगळ्यांना जय भीम.
माझं नाव रेखा रामदास पाटील,
कुठून आलात तुम्ही?
मरोल पाईपलाईन.
मरोळ पाईपलाईन. तुम्हाला इकडचं कोणी सांगितलं म्हणजे इकडे?
हा, इकडे म्हणजे कसं ना, आम्ही चार वर्ष बुद्धगयाला जातोय, तर आम्हाला त्याच्यातून थोडीफार माहिती मिळाली की नालासोपाऱ्याला सुद्धा एक आपलं बुद्धाचं स्तूप आहे.
ओके. हम्म. ओके.
तर त्यामुळे मी चार वर्षापूर्वी इथे आलेली, म्हणजे आई, मावशी आणि इतर घरातले चिल्लर सगळ्यांना घेऊन मी इथे आलेले.
हम्म.
तर तेव्हापासून महिलांना मी सांगत आले, तर आता चार वर्ष उलटून गेले.
हम्म.
ह्या सर्व महिलांना म्हटलं नालासोपाऱ्याला आपल्याला बुद्धाचं स्तूप बघण्यासाठी जायचं आहे. तर ह्या सर्व महिला दोन दिवसामध्ये तयार झाल्यात आणि आम्ही या बुद्धाचं स्तूप बघायला या ठिकाणी आम्ही आलो.
आता आम्ही त्रि
की धम्म ज्यांना कळला तो घरात राहू शकत नाही, तो बुद्धांपर्यंत
हो.
हे असतं कार्ला लेणीला
ऑटोमॅटिकली पोहोचतो, कारण की
हम्म.
जाऊन आलो.
ते आपला धम्म तसं आहे.
गेल्या रविवारी तिथं होतो, ह्या एवढ्या रविवारी इथे आहे.
अच्छा.
आणि धर्माचं ज्ञान पाहिजे असेल ते जरूर येतात, ते कोणताही वेळ काढून.
हां हां, बरोबर.
असे आम्ही सगळे आले होते कामधंदा म्हणजे कामही कोणाला
तेव्हा तेव्हा इथे ना येण्यासाठी
कार्ला लेणी पण खूप छान आहे.
हम्म.
रस्ता सुद्धा नव्हता तुम्हाला सांगतो.
हो, बरोबर.
तिथे त्या रोडवर तर आम्ही उतरलो ना, विचारत विचारत माहित नव्हतं, विचारत विचारत आले.
हां हां, बरोबर.
तर तिथे अशी पायवाट होती तुम्हाला सांगतो, आणि त्या आणि झाडी झुडी होत्या अशा, त्याच्यामधून वाकून सुद्धा आम्ही आलो.
पायवाट होते.
आई म्हातारी होती, मावशी जरा बरी होती, ते वाकून वाकून इथं तेव्हा पण असे दोन तीन माणसं होते.
बरोबर. हां, बरोबर.
ही बघते
हां
चोवीस तास तर तो चालू राहते, खाली रात्र.
त्यांना काय सांगायचं आहे तुमच्या
बोल. हा,
हां, बोला त्यांना, सांगा
चॅनलवर
मी तुमचं चॅनल
काय ते.
नाही.
व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवीन मी तुमचा ब्लॉग.
रोज बघते.
हां.
हा, मी अ, सागर कांबळेचं चॅनल रोज बघते.
नाव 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 सांग.
माझं नाव मनोरमा जयपाल वाघमारे आहे.
हम्म.
मी मरोड पाईपलाईन मधून संजयनगरमध्ये राहते.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा
हा, मी सागर आणि हे पण केलं की काहीतरी आम्ही थोडंफार मदत पण करू, थोडं थोडं काही ना काय
अच्छा अच्छा.
सागर कांबळे यांचे खूप खूप आम्ही आभार मानतो.
आपल्या. आभारी आहोत. जय
जय भीम, जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम. नवीन यूट्यूब चॅनलचा एक ग्रुप आम्ही क्रिएट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप सारे आमचे यूट्यूबर्स आम्हाला भेटलेले होते. आणि असंच आम्ही ठरवलं की आज आम्ही नालासोपारा येथे बौद्ध स्तूप बघण्यासाठी येणार होतो आणि आलो आहोत आणि सक्सेसफुली आमचं शूटिंग झालेलं आहे. तर आमच्यासोबत आमचे काही नवीन मेंबर्स आहेत आणि आम्ही पण त्याच्यासाठी नवीनच आहोत. तर आम्ही त्यांची ओळख करून देतो. फर्स्ट ऑफ ऑल आमचे मित्र विवेक शिंदे अँड ब्लॉग, आणि हे आमचे नवीन यूट्यूबर जॉईन झाले, त्यांची ओळख ते करून देतील.
प्रशांत पवार, माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव प्रशांत पवारच आहे.
जय भीम. माझं नाव प्रमोद अभिमन्यू कांबळे आणि माझ्या चॅनेलचं नाव आहे प्रमोद कांबळे ब्लॉग्स. आणि आम्ही आपले जे बौद्ध स्तूप आहे किंवा आपल्या ज्या हे लेण्या वगैरे आहेत त्या त्याच्यावरती काही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय पुढे, तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतील पाहिजे.
जय भीम. माझं नाव रोहन पवार आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे रोहन पवार.
तर मित्रांनो, दोन दोन रोहन झाले आपल्या ग्रुपमध्ये. तर कुठे नका आणि आमची व्हिडिओ असेच बघत राहा आणि आमचे सगळे जे सबस्क्रायबर चॅनल्स आहेत त्यांना सबस्क्राईब करत राहा आणि भरभरून प्रेम द्या आम्हाला. चला मग, जय भीम, जय भीम.
जय भीम. जय जय भीम.
तर जय भीम मित्रांनो, तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका. आम्ही तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ घेत येत राहू. तर हा इकडचा मेन गेट आहे, इथून एक एंट्री आहे आणि आपण मगाशी जिथून आलेलो ती एक एंट्री गेट आहे. तर तुम्ही कुठून येऊ शकता. हा पहा, आणि खूप चांगल्या प्रकारे इकडे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. जसं आम्ही दोन वर्षापूर्वी पाहिलेलं त्यापेक्षा चांगल्या प्रकारे इकडे कामं झालेली आहेत आणि अजून येत्या दोन तीन वर्षामध्ये इथं चांगल्या प्रकारे तुम्हाला बघायलासुद्धा भेटेल. हा जो बौद्ध स्तूप आहे चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल आणि गार्डनसुद्धा छान प्रकारे इकडे बनवण्यात आलेलं आहे. आणि असेच आम्ही तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवत राहू, चांगल्या ठिकाणी घेत जाऊ आणि असेच तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करत राहा, लाईक करा, शेअर करा, प्रेम देत राहा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला इकडे व्हिडिओ एंड करण्यात येत आहे आणि खूप बरं वाटलं, मनाला शांती भेटली. एका नवीन स्थळी भेट दिली आहे बौद्ध स्तूपाला, नालासोपारा येथे. आता आपण बाहेर पडत आहोत गेटमधून. हा फर्स्ट गेट आहे इकडचा आणि आपली गाडी तिकडे आपण पार केलेली आहे. आणि हे गाव आणि हे जे स्तूप आहे हे नालासोपारा स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावरती आहे. तुम्हाला तिकडून बस आणि रिक्षा किंवा स्वतःचं गाडी असेल तर तुम्ही इकडे दहा ते पंधरा मिनिटात आरामात पोहोचू शकाल. पाहू शकता तुम्ही, बुद्धांची खूप मोठी अशी मूर्ती बनवलेली आहे आणि खूप सुंदर अशी आहे, ध्यानस्थ आहे, पाहू शकता.